तर ह्या कुणबीचं मुळच तुमचं अंचल गाव आहे. खऱ्या अर्थाने जर कुणबीची लढाई जर चालू झाली असेल तर या अंचल गावापासून चालू झाली, हे आम्हाला सांगण्यात आनंद वाटतो. कारण नितीन भाऊ असेल, इतर सगळे त्यांची जे मित्रमंडळी असेल, हे सातत्याने वैजापूरला चकरा मारायचे की बाबा आमचे कुणबीमध्ये आजूबाजूचे गावं आहे, अंचल गावही त्याच्यात असू शकतं. आणि जे 22 गावं नांदगावमध्ये होते त्याच्यात माझंही साळेगाव होतं. जेव्हा नितीन भाऊ ते चक्कर मारायला लागले तर मलाही आशा तयार झाली. आम्ही सगळे मिळून नांदगाव तहसीलला गेलो आणि त्या तहसीलदारला सांगितलं, बाबा आम्ही पूर्वी 50 पूर्वी नांदगाव तालुक्यात होतो, 50च्या नंतर वैजापूरला आलो, तर इकडे निजाम होते, इकडले डॉक्युमेंट जाळलेले असे लोक म्हणतात, पण आमचे जे 22 गावाचे डॉक्युमेंट हे निश्चित आपल्याकडे आहे आणि ते तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्या. हे माध्यमातून तहसीलदारला आम्ही म्हणलो, तर तहसीलदार साहेबांनी आपल्या वैजापूरच्या तहसीलदारांनी तर लिहून दिलंच प्रशांत भाऊला का बाबा इकडे एकही नोंद नाही कुणबीची. आम्ही त्यांना म्हणलं तिथे नाही तर तुमच्याकडे असं तुम्ही द्या. तर ते म्हणे ज्यावेळेस हे 22 गाव वैजापूरमध्ये गेले, आम्ही डॉक्युमेंट दिले तेव्हाच ते 22 गावं तुमच्या तिकडे वैजापूरमध्ये सामावून घेतले, हे डॉक्युमेंट वैजापूरलाच आहे. त्यांना म्हणलं त्या तहसीलदारनी कसं काय लिहून दिलं? ते म्हणे आम्ही लिहून देतो, लिहायला काय लागतं म्हणे काय. पण त्यांनी सावंत साहेबाला तहसीलला फोन केला, साहेब म्हणे ते डॉक्युमेंट शोधा. मग आम्ही तिकडून सगळी टीम परत आलो वैजापूर तहसीलला, डॉक्युमेंट शोधायचं अधिकाऱ्याला बोललो, पण कोणीच साथ देईना. मग एक 15 दिवस निघून गेले तर प्रशांत पाटील म्हणे एक जुना भूषण नावाचा कर्मचारी होता, आपण त्याच्या माध्यमातून शोधू. आणि त्या भूषण भाईला बोलवलं आणि त्यांच्या माध्यमातून हे 22 गावाचं रेकॉर्ड सापडत असताना टोटल तालुक्याचं मोडीमधलं पुरं रेकॉर्ड सापडलं. आणि या मोडीमध्ये रेकॉर्ड सापडल्यानंतर हे वाचायचं कसं, तर याच्यासाठी मराठवाड्यात दोनच व्यक्ती फक्त, एक ढग आणि एक वाघ. तर वाघ साहेबाला प्रशांत भाऊंनी पाचारण केलं, त्यांचं सगळं नियोजन करून त्यांच्याकडून हे 15 दिवस पुऱ्या नोंदी तपासून घेतल्या. तर ह्या तपास मोहीममध्ये वैजापूरमध्ये 1020 नोंदी मोडीमध्ये सापडल्या, भूमी अभिलेखला तो 80-85 नोंदी सापडल्या आणि रजिस्टर ऑफिसला बऱ्याचशा नोंदी, अशा 1250 नोंदी जर सापडल्या असेल तर याचं एकमेव श्रेय फक्त अंचल गाव आहे. अंचल गावनी प्रेरणा दिली म्हणून या नोंदी सापडल्या. आणि ह्या 1250 नोंदीमध्ये निश्चितच येणाऱ्या काळात कमीत कमी वैजापूर तालुक्यात 25 ते 30 हजार सर्टिफिकेट कुणबीचे निघणार आहे. आणि याचं सर्वस्व जर यश असेल माननीय मनोज पाटील जरांगे यांच्या आंदोलनामुळे. आम्ही निमित्त मात्र आहे. खऱ्या अर्थाने मनोज पाटलांनी लढा उभा केला, मग शिंदे कमिटी स्थापन केली आणि या शिंदे कमिटी मार्फत ही शोध मोहीम चालू झाली आणि त्याच्यात आम्ही खारीचा वाटा घेतला. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं एकच आहे का मनोज पाटलासारखं नेतृत्व होणार नाही.
कोणी कितीही त्यांच्यावर आरोप करू द्या, पण आपण त्यांच्या पाठीमागे भक्कम उभं राहायचं. त्याचं कारण आहे, ज्यावेळेस मराठा समाज मुंबईला मोर्चा घेऊन गेला, त्या मोर्चात आम्ही होतो. आणि वाशीत ज्यावेळेस मोर्चा गेला, वाशीत मोर्चा गेल्यानंतर सरकारला जाग आली, हे जर मुंबईमध्ये आले तर आपलं सरकार कोसळेल का काय अशी भीती निर्माण झाली. आणि रातोरात त्यांनी वाशीच्या मार्केटला येऊन मनोज पाटलाची भेट घेतली. त्याच्यात बरेचसे मंत्री होते. या मंत्र्यांनी मनोज पाटलाला सांगितलं, तुमचं काय म्हणणं आहे? मनोज पाटलांनी सगळ्या मागण्या मान्य केल्या, म्हणजे सांगितल्या आणि त्यांनी त्या मागण्या सगळ्या सोयऱ्याची मेन मागणी होती. त्याच्यानंतर दुसरी मागणी होती गुन्हे मागं घेण्याची. या सर्व मागण्या मान्य केल्या आणि रात्रीतून GR काढला, म्हणजे अध्यादेश काढला. आणि ह्या अध्यादेशमध्ये त्यांनी असं म्हणलं का सगळ्या सोयऱ्यामधून आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. आणि सकाळी मार तोऱ्यामध्ये वाजत गाजत मुख्यमंत्री आले आणि सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश मनोज पाटलाच्या हातात दिला. मनोज पाटलांनी त्यावेळेस सांगितलं, मुख्यमंत्री साहेब, हा तुम्ही अध्यादेश देताय पण याला डाग लागून देऊ नका, मराठ्यांची ही मागणी पूर्ण करा. आणि त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणजे 100% आम्ही करतो. आणि असं काय झालं 15 दिवसात का मुख्यमंत्री त्या मागणीपासून तोंड वळून घेतलं आणि 10% आरक्षण. अरे जे आम्ही मागितलंच नाही ते आम्हाला कशासाठी दिलं तुम्ही? आम्ही मागितलं तर सगळ्या सोयऱ्यामधलं, आणि सगळ्या सोयऱ्यातलं आरक्षण न देता तुम्ही 10% दिलं. 10% हे टिकणार नाही. म्हणूनच या मुख्यमंत्र्यांनी मनोज पाटलाचा विश्वासघात न करता मराठा समाजाचा विश्वासघात केला. काय? आज जर त्यांनी मुंबईमधून आपल्याला वापस पाठवलं आणि सगळ्या सोयऱ्याचा GR दिलता, तर खऱ्या अर्थाने मनोज पाटलाचं आणि मराठा समाजाचं त्यांनी विश्वासघात केलं. दुसरी गोष्ट, SIT स्थापन केली. अरे मोठे मोठे गुन्हेगार आहे, वेगवेगळे भ्रष्टाचार आहे, याच्यात SIT नाही. एक गरीब गरजवंत मराठ्याचा लढा उभा करणाऱ्या माणसावर SIT स्थापन केली आणि त्यांची चौकशी चालू केली. ही मनोज पाटलाची चौकशी नाही, ही मराठा समाजाची चौकशी आहे आणि हा मराठा समाजावर अन्याय करू लागले. म्हणूनच एकच विनंती करतो की येणाऱ्या काळात या प्रशासनाला, या शासनाला आपण दाखवून द्या, जर तुम्ही मराठा समाजावर अन्याय करत असेल तर तो अन्याय आम्ही कदापिही सहन करणार नाही. म्हणूनच एक विनंती करतो, काय झालं, या सरकारने मराठा समाजातलेच काही दलाल, दलाल म्हणता येईल, ज्याला पैशाची हव्यास आहे, हव्यास, असे दलाल समोर केले आणि मनोज पाटलावर आरोप करायला लावले. अरे मनोज पाटलावर आरोप करताना यांनी किती खोके घेतले हे समाजाने तपासलं पाहिजे. कारण एकाच दिवसात एवढा मीडिया यांना कुठून उपलब्ध झाला? तर हे सरकारचे हस्तक झाले, दलाल झाले. म्हणूनच मनोज पाटलावर कोणी कितीही आरोप करू द्या, पण आपला मनोज पाटलावरला विश्वास कमी होऊन देऊ नका, हीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.